अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान दत्तात्रेयांना नमस्कार करून आपणा सर्व दत्त भक्तांना, गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, उपासना करणाऱ्यांना माझा नमस्कार. या प्रवचनमालेमध्ये आपण गुरुचरित्राचा अभ्यास, गुरुचरित्राचं चिंतन करतो आहोत आणि हे चिंतन करत असताना आपण 20वा आणि 21वा हा जोड जो अध्याय आहे मृत संजीवनाचा, या मृत संजीवनाच्या अध्यायाचा आपण विचार करतो आहोत, चिंतन करतो आहोत की ज्या स्त्रीला महाराजांनी वर दिला की तुला अक्षय संतती मी दिलेली आहे आणि अक्षय संतती दिलेली आहे असं म्हणून तो मुलगा मरतो, हे कसं घडलं, ही लीला काय आहे, याचा विचार आपण थोडासा करतो. तिची पुत्रेषण आहे, पुत्रावर प्रेम आहे, पुत्रावर ममत्व आहे, हा माझा मुलगा असं ती म्हणते, म्हणून तो गेलेल्याचं तिला दुःख आहे. आणि तो तत्वबोध स्वामींनी तिला केलाय ब्रह्मचार्याच्या रूपात. थोडासा विचार आपण असा करत होतो की हे जे नातं आहे, पुत्र, आई, वडील, भाऊ, बहीण, ही नाती कुणाला आहे असा विचार आपण, चिंतन आपण करतो आहोत. एकदा काय झालं तर ही सगळ्या इंद्रियामध्ये वाद झाला की कुठलं इंद्रिय श्रेष्ठ आहे. डोळे म्हणाले की नेत्र श्रेष्ठ आहे, कानानं सांगितलं की मी श्रेष्ठ आहे, हात म्हणाला मी श्रेष्ठ आहे, पाय म्हणाला मी श्रेष्ठ आहे. इतका वाद विकोपाला गेला, ही सगळी इंद्रिय ब्रह्मदेवांच्याकडे गेली. ब्रह्मदेवांच्याकडे गेल्यावर ब्रह्मदेवांना त्यांनी विचारलं की सगळ्या इंद्रियात श्रेष्ठ इंद्रिय कुठलं, आमच्यामध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ कोण आहे? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की जो निघून गेल्यानंतर, शरीराला सोडून जे इंद्रिय निघून जाईल त्यानंतर देह जो आहे तो देह अमंगल होईल. त्यावेळी ओळखा की ते इंद्रिय सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे. निचेष्ट पडेल, हालचाल करणार नाही, काहीही करणार नाही, असा देह होईल, अमंगल देह होईल. त्यावेळी ओळखायचं की ते इंद्रिय सगळ्यात श्रेष्ठ आहे.
मग पहिल्यांदा डोळ्यांनी काय केलं की डोळ्यांनी हा देह सोडून बाहेर जायचं ठरवलं. डोळे देह सोडून बाहेर निघून गेले. थोड्या काळामध्ये त्या डोळ्यांच्या लक्षात आलं की मी नसून सुद्धा शरीराचे व्यवहार सगळे व्यवस्थित चालू आहेत. कित्येक आंधळे लोक आपण बघतो, व्यवहार सगळे व्यवस्थित चालू असतात. डोळे परत आले. कानाने ठरवलं की म्हटले आपण बाहेर जाऊन बघूया काय होतं. कान बाहेर गेले, ऐकायचं बंद झालं, मनुष्य बहिरा झाला, तरी सुद्धा व्यवहार थांबले नाहीत. असं सगळी इंद्रिय एक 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 बाहेर जायला लागली, परंतु शरीराला काहीही फरक पडला नाही. हात निघून गेले, पाय निघून गेले. हात नसणारी सुद्धा लोक जिवंत असतातच, पाय नसणारे लोक जिवंत असतातच, त्यांचे व्यवहार सगळे सामान्यपणाने चालूच असतात. परंतु जेव्हा प्राण सोडून जायचा नुसता विचार जरी करायला लागला, ही सगळी इंद्रिय कासावीस झाली. सगळ्यांनी मिळून ठरवलं की प्राण हा सगळ्यात श्रेष्ठ इंद्रिय आहे. प्राण म्हणजेच आत्मा. तो निघून गेल्यानंतर देह अमंगल होतो, देहाची हालचाली बंद होतात. या सगळ्या इंद्रियाधिष्ठित देवता ज्या आहेत ते देवता निघून जातात, थांबत नाहीत त्या ठिकाणी. हा प्राण जोपर्यंत त्या देहामध्ये असतो तोपर्यंत त्या देहाला नाती असतात. तो देह कोणाचा तरी वडील असतो, कोणाचा तरी नवरा असतो, कोणाचा तरी मुलगा असतो. ज्यावेळी तो आत्मा, तो प्राण या देहातून निघून जातो तेव्हा या देहाला जपणारी ही सगळी नातेवाईक मंडळी असतात, ती सगळीजण मिळून त्याला जाळून टाकतात. एवढंच भाजलं तर कासावीस होणारी सगळी नातेवाईक मंडळी त्याला प्रत्यक्ष लाकडात घालून जाळून टाकतात, त्याची काळजी करत नाहीत. का काळजी करत नाहीत? कारण त्यांचा जो नातेवाईक होता तो निघून गेलेला असतो, त्याच्याबरोबर जे गेलेले नाही त्याला ते जाळून टाकत असतात. तिला तत्वबोध देताना हाच बोध दिलाय की तो जरी गेल्या, प्राण जरी निघून गेलेला असला तरी प्राण हा जाणारच आहे, तो पुन्हा जन्माला येणार आहे, पुन्हा मरणार आहे, पुन्हा जन्माला येणार आहे. तू विनाकारण शोक करू नकोस. हा जो तत्वबोध तिला दिला तो याच करता दिलाय की तिला ज्ञान प्राप्त व्हावं, तिचं जे ममत्व आहे त्या मुलावरचं, ते मुलावरचं ममत्व नष्ट व्हावं. आणि त्या दृष्टीनं जे अनारब्ध प्रारब्ध आहे तिचं, जे भोगून शिल्लक राहायचं होतं, शिल्लक राहिलेलं होतं, ते पुढं भोगायचं आहे, ते अनारब्ध प्रारब्ध सुद्धा स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी नष्ट करून तिला ज्ञान दिलं. तिचं ज्ञान कुठे दिसतं? ज्यावेळात महाराजांनी स्वप्नामध्ये त्याला प्राणदान दिलं, फुंकर मारली तोंडात, आणि ती ज्यावेळा जागृती अवस्थेमध्ये आली तेव्हा तिला ते ज्ञान झालं. ती म्हणते, कुठला मुलगा?
हे सगळे भ्रम आहेत. मी उगाचच नृसिंह सरस्वती सद्गुरूंना मी दोष देते आहे, हे सगळं माझंच प्रारब्ध आहे. कुठला मुलगा कसा जिवंत होईल, एकदा मेलेला कसा जिवंत होईल, हे विचार तिच्या मनामध्ये यायला लागले. ते ज्ञान, तो तत्वबोध तिला त्या ठिकाणी झालाय. म्हणजेच तिचं प्रारब्ध पण सद्गुरूंनी नष्ट केलं, तिचं अनारब्ध प्रारब्ध पण सद्गुरूंनी नष्ट केलं. तिची जी पुत्रेषणा होती ती पुत्रेषणा तिची नष्ट केली, तिची वित्तेषणा तर अगोदरच नष्ट झालेली आहे. अशा तऱ्हेने या संपूर्ण कथेमध्ये मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे जीवन जगावं, प्रारब्ध कर्माकडे कशा पद्धतीने बघावं, प्रारब्धातून सुटण्याकरता कसे प्रयत्न करावेत, याचं संपूर्ण विश्लेषण, संपूर्ण मार्गदर्शन नामधारकांनी या कथेमध्ये केलेलं आहे. कितीही मोठं प्रारब्ध असू दे, जरी खडतर प्रारब्ध असलं तरी आपल्या प्रयत्नानं आपण ते नष्ट करू शकतो. ती मनामध्ये ती स्त्री विचार करते, मला हे शक्य नाही आहे, परंतु जे शक्य आहे ते आपण करूया. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जेवढं पुण्यकर्म करता येईल तेवढं आपण करूया, कारण हा देह पुन्हा कधी मिळेल सांगता येत नाही. या मनुष्य देहामध्येच ते ज्ञान आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. याकरता प्रारब्ध भोगून संपवायचंच आहे. कुठल्याही परिस्थितीत, कशाही पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ दे, कितीही मोठ्या मोठ्या समस्या आपल्या जीवनामध्ये होऊ देत, कितीही मोठ्या मोठ्या व्याधी आपल्याला येऊन देत, परंतु त्या येणाऱ्या व्याधी, त्या येणारी अडचणी, ती येणारी दुःख ही आपणच केलेलं प्रारब्ध आहे, तीच आपलीच कर्मफळं आहेत. अशा दृष्टीनं ती भोगून संपवावीत, परंतु ती भोगून संपवत असताना ज्ञानप्राप्ती करता प्रयत्न करा. कुठलं कर्म चांगलं आहे, कुठलं कर्म वाईट आहे, धर्म काय अधर्म काय, याचा विचार करून आपण जर कर्म करायला लागलो परमेश्वर अर्पण बुद्धीनं, तर निश्चितपणानं प्रारब्ध तरी संपतीलच, अनारब्ध प्रारब्ध पण संपतीलच, परंतु ज्ञान पण आपल्याला सद्गुरूंच्या कृपेनं प्राप्त होईल. सद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज मनोहर पादुकांच्या रूपानं कायम आपल्याला प्राप्त आहे. औदुंबरासारखा कल्पवृक्ष आहे, कामधेनू संगम आहे. अशा सुंदर क्षेत्रामध्ये आपण जेवढं कर्म करू त्याचं उत्तम अशा प्रकारचं फळ नृसिंह सरस्वती सद्गुरू आपल्याला देणार आहे. या ठिकाणी महाराज जागृत आहे. आज सुद्धा कित्येक भक्तांना याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. कित्येक भक्त येतात, आपल्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण करतात. येताना अतिशय दुःखानं आलेले असतात, परंतु इथून जाताना अतिशय आनंदानं जातात.
हे जे पिशाचत्व आहे, हा जो कर्मविपाक आहे, या कर्मविपाकालाच हल्लीच्या भाषेमध्ये पितृदोष असं म्हणतात. आणि या पितृदोषामुळं अनेक प्रकारची दुःख संकट आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि यातून सुटण्याकरता धर्मशास्त्रानं आपल्याला विधी पण देऊन ठेवलेले आहेत. नारायण बली, नागबली, त्रिपिंडी अशा पद्धतीची कर्म करून या पितृदोषातून आपण मुक्त होऊ शकतोय. त्या स्त्रीनं कसं खडतर कर्म केलं तसं खडतर कर्म करून या सगळ्या पितरांना, या पिशाच्यांना, या प्रेतांना, या भूतांना मुक्त आपण करू शकतोय आणि या प्रारब्ध कर्मातून आपण मुक्त होऊ शकतोय. याकरता धर्मशास्त्राने हे सगळे विधी आपल्याला देऊन ठेवलेले आहेत. हे आज सुद्धा वाडीमध्ये होतात आणि हे विधी करत असताना आम्ही पौरोहित्य करतो. आम्ही कित्येक लोकांचे अनुभव बघितलेले आहेत, कित्येक लोक या पितृदोषातून मुक्त झालेले आहेत. आपल्या समस्यावर काही उत्तरं असतात, ती फक्त विद्वान लोकांच्याकडे जाऊन तिनं कसं विचारलं तसं विचारून त्यांनी सांगितलेल्या प्रमाणे कर्म करून त्या कर्मातून मुक्त होण्याकरता आपण जर प्रयत्न केला तर निश्चितच हा पितृदोष आहे, पितृदोष नष्ट होऊन आपल्याला जीवनामध्ये सुखप्राप्ती होत असते. असे कित्येक प्रकारची कर्म वाडी क्षेत्रामध्ये, त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये होतात, गोकर्णामध्ये पण काही विधी होतात. त्या ठिकाणी जाऊन त्या त्या पद्धतीने जर आपण कर्म केलं तर या पितृदोषातून आपण मुक्त होऊ शकतो. परंतु अत्यंत निष्ठा, अत्यंत श्रद्धा त्या विधीवर पाहिजे किंवा यांना मुक्त करायला पाहिजे अशी तळमळ तरी आपल्या मनामध्ये पाहिजे, किंवा अशा पद्धतीची कर्म आपल्याकडनं झालेली आहेत या कर्माचा पश्चाताप तरी आपल्याला व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं पश्चाताप दग्ध अंतःकरणानं जेव्हा आपण अशा पद्धतीची सगळी कर्म आपल्याला धर्मशास्त्रानं सांगितल्याप्रमाणे जर केली तर निश्चितच यातून आपण मुक्त होऊन आपल्या जीवनामध्ये आपण सुखप्राप्ती करून घेऊ शकतो. हा जो अध्याय आहे हा अध्याय मृत संजीवनाचा आहे. मेलेला जो मुलगा आहे तो मुलगा मेल्यानंतर पुन्हा सद्गुरूंनी त्याला जिवंत केलेला आहे. पहिल्यांदा 10व्या अध्यायामध्ये वल्लभेशला जिवंत केलं, तो पण मृत संजीवनाचाच अध्याय आहे आणि हा सुद्धा मृत संजीवनाचाच अध्याय आहे. ही परमेश्वराची कर्तुम शक्ती आहे. परमेश्वराच्या तीन शक्ती आहेत, कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती आणि अन्यथा कर्तुम शक्ती. कर्तुम शक्ती म्हणजे काय? जे निश्चित होणार नाही आहे ते करण्याची शक्ती आहे, ह्याला म्हणतात कर्तुम शक्ती. जे निश्चितपणानं होणार आहे ते थांबवायची शक्ती आहे, त्याला म्हणतायत अकर्तुम शक्ती. आणि करायचं आहे परंतु एक वेगळ्याच प्रकारे वेगळ्याच मार्गाने करून दाखवायचं आहे, त्याला म्हणतात अन्यथा कर्तुम शक्ती. हा मुलगा मेलेला आहे, हा जिवंत होणार नाही, एकदा मृत झालेली व्यक्ती जिवंत होत नाही कधीही. ब्रह्मचारी रूपात आलेल्या देवानी तत्वबोध देताना त्याला सांगितलं की 7 दिवस जरी तू रडलीस तरी हा जिवंत होणार नाही. आपण प्रेत ठेवून कितीही दिवस जरी रडत बसलो तरी प्रेत कधी जिवंत होत नाही. परंतु मेलेल्याला जिवंत करणं ही कर्तुम शक्ती आहे, परमेश्वराची कर्तुम शक्ती आहे. अकर्तुम शक्ती म्हणजे जे निश्चित होणार आहे ते थांबवायची शक्ती आहे. आपण एक एक अध्यायामध्ये एक एक विचार आपण करत जाऊया. आणि अन्यथा कर्तुम शक्ती आहे. अन्यथा कर्तुम शक्तीमध्ये 25व्या अध्यायामध्ये ते दोन ब्राह्मण आलेले आहेत. अत्यंत अहंकार गर्व झालेला आहे. त्यांचा गर्व नष्ट करण्याकरता मांग असलेल्या व्यक्तीला ब्राह्मण करून त्यांच्याकडनं त्यांचा अहंकार नष्ट केलेला आहे. किंवा इंद्राचा अहंकार नष्ट करण्याकरता देवानी गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलला. ही अन्यथा कर्तुम शक्ती आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याला सांगितलं बोल बार ऋग्वेद, म्हटल्यावर रेडा ऋग्वेद म्हणायला लागला. ही अन्यथा कर्तुम शक्ती आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटी करता चांगदेव येत आहे, ज्यांचं आयुष्य 1400 वर्ष आहे. त्यांनी आपल्या योग सामर्थ्यानं वाघाला आपल्या अधीन केलंय. इतका हिंस्त्र पशु, हातामध्ये नाग घेतलेला आहे चाबूक म्हणून. त्याचा अहंकार नष्ट करायचा आहे, त्याला ज्ञान द्यायचं आहे. म्हटल्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी अचेतन अशी भिंत चालवून दाखवली. भिंत कशा करता चालवली? त्याचा अहंकार नष्ट करण्याकरता, त्याला ज्ञान देण्याकरता. याला म्हणतात परमेश्वराची अन्यथा कर्तुम शक्ती असं म्हणतात. आपण प्रत्येक अध्यायामध्ये कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्तीचा विचार आपण करायचा आहे. एक एक अध्याय जसा जसा येईल तशी तशी परमेश्वराची ही शक्ती आपण बघूया, त्याचा अभ्यास करूया, त्याचं चिंतन करूया. या ठिकाणी हा जो 21वा अध्याय आहे, हा 21वा अध्याय पूर्ण होतो आणि आपली जी कथा आहे ती कथा आता 22व्या अध्यायाकडे वळते. महाराज आता गाणगापूरला पोहोचलेले आहेत. संगमावर महाराजांचा निवास आहे आणि गाणगापूरमध्ये महाराजांनी कोणकोणत्या लीला केल्या त्या लीलांचा विचार आपल्याला पुढच्या भागामध्ये करायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विश्राम देतो आणि पुढच्या भागामध्ये गाणगापूरमध्ये महाराजांनी लीला कोणकोणती दाखवली त्याचा विचार, त्याचं चिंतन, अभ्यास आपण करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.